आणि आता एक नजर टाकणार आहोत आंतरराष्ट्रीय घडामोडींवरती. भारतात जरी उन्हाची चाहूल लागली असली तरी पश्चिमेकडच्या देशांमध्ये मात्र हवामानाचं मोठं संकट उभं राहिलंय. इथे धडकलेल्या चक्रीवादळानं अनेक संसार अक्षरशः उघड्यावरती पडलेत. काही लोकांना तर राहण्यासाठी घरच उरली नाहीयेत. पाहूयात एक खास रिपोर्ट.
भारतात उन्हाच्या झळा वाढू लागल्यात, अंगाची लाही लाही होऊ लागली आहे. मात्र याच्याबरोबर विरोधाभासी हवामान सध्या पश्चिम युरोपमध्ये आहे. फ्रान्सच्या युनियन बेटांना वादळी वाऱ्यासह पावसानं चांगलंच झोडपलंय. गॅरन्स चक्रीवादळाच्या धडकेने इथल्या अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय. वादळी वारे जवळपास ताशी 200 किलोमीटर वेगाने वाहत असल्यानं इमारतींचं देखील मोठं नुकसान झालंय.
Nosotros como estamos en bajada somos los que más recibimos.
मोठा पूर आला. आमच्याकडे जे काही होतं ना ते सगळं वाहून गेलंय.
Esta parte somos los que recibimos más el agua.
आमच्याकडे जे थोडंफार होतं ते सर्व काही पाण्यात बुडालं.
Nos afecta más de esta parte para acá hasta la pista porque el agua viene bajando y los que inundamos somos los que estamos en esta parte.
पाणी अगदी इथपर्यंत आलं. माझी मुलगी खूप रडत होती. ती बादलीनं पाणी उपसत होती. ती तशीच भिजत होती.
तिकडे दक्षिण इक्वेडोरलाही पावसाचा तडाखा बसलाय. त्यात 2 जण दगावलेत, ज्यामध्ये एक 8 वर्षाचा मुलगाही गेलाय. वादळी पावसामुळे इमारत कोसळलीय आणि त्यामध्ये या मुलाचा मृत्यू झाला. पावसाचा जोर एवढा होता की नद्या दुथडी भरून वाहत होत्या. तर काही ठिकाणी शहरातल्या रस्त्यांनाच नदीचं स्वरूप आलं होतं. त्यात अनेक ठिकाणी गाड्या अडकल्या. काही ठिकाणी पुराच्या पाण्यात गाड्याही वाहून गेल्या.
आम्ही उतारावरच्या भागात राहतो, त्यामुळे पुराचा सर्वाधिक फटका आम्हालाच बसतो.
Donde se concentra mucho el calor y afecta mucho a aquellas personas que son hipertensas, que no pueden, se sienten cansadas, acaloradas, incluso ha afectado hasta los animales, a aquellas personas aquellos vecinos que tienen gallinas.
इकडेच जास्त पाणी येतं, त्यामुळे आमच्यावर जास्त परिणाम होतो. इथून ला पिस्ता ही वस्ती आहे, तिथपर्यंत पाणी आलंय.
तर स्पेनलाही वादळी पावसाचा तडाखा बसलाय. स्पेनच्या ग्रँड कॅनरिया बेटावर पावसानं धुमाकूळ घातलाय. यात कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी पावसाने रस्त्यांवरील गाड्या वाहून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. पावसाचा आणि पाण्याचा जोर वाढल्यानं अनेक ठिकाणी वाहनांना सुरक्षित स्थळी हलवावं लागतंय. अनेक ठिकाणी वीज गायब झाली आहे. हवामान बदलाचा फटका अनेक देशांना बसतोय.
आजकाल वर्षातनं दोनदा पाऊस येतो, एप्रिल किंवा मे मध्ये कमी जास्त प्रमाणात आणि ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये. पण आता त्यात बदल होतोय. पाऊस कधी लवकर येतो, कधी उशिरा. जास्त पावसामुळे अनेक भागात नुकसान होतं.
गॅरन्स चक्रीवादळाने घातलेला धुमाकूळ, केलेले नुकसान यामधून सावरण्याचा प्रयत्न इथले नागरिक सध्या करतायत. काही काळासाठी आलेलं वादळ घर आणि कुटुंब उद्ध्वस्त करतं. चिखलगाळ संसार गाडले जातात, ज्यांना सावरण्यासाठी फक्त गरज असते ती मदतीच्या हातांची. Bureau report, NDTV Marathi.